पुण्यातील मनसे नेते वसंत मोरे यांनी अखेर मनसेला जय महाराष्ट्र केलाय. साहेब मला माफ करा अशी फेसबुक पोस्ट करत त्यांनी मनसेचा राजीनामा दिलाय. वसंत मोरेंपाठोपाठ मनसेचे पर्यावरण शहराध्यक्ष नितीन जगताप यांनीही राजीनामा दिलाय. वसंत मोरे नाराज असल्याच्या चर्चा होत्या. रात्री बारा वाजता त्यांनी सोशल मीडियात पोस्टही लिहिली होती. त्यानंतर त्यांनी आता सोशल मीडियाच्या माध्यमातूनच पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे.
वाढवायची असेल तर निवडणूक लढली गेली पाहिजे.
वसंत मोरेंनी पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
त्यानंतर मला तापवलं सगळ्या प्रत्येक नेत्यापर्यंत मी माझं गाऱ्हाणं मांडत आलोय.
त्या अनुषंगानं त्यांनी तयारीही सुरू केली आहे.
या गोष्टी मी वारंवार नेत्यांपर्यंत पोहोचवल्या, पण नेत्यांना का या गोष्टी कळत नाहीयेत? तुम्ही आत्ता का मला फोन करताय? एवढ्या दिवसामध्ये माझी तडफड तुम्हाला लोकांना कळली नाही का? म्हणजे वसंत मोरे स्वतःसाठी कधीच लढला नाही, कायम सामान्य महाराष्ट्र सैनिकांसाठी लढत आलाय. आणि मग जे पदाधिकारी माझ्या बरोबर आहेत, ज्यांनी माझे कार्यक्रम घेतले, त्या लोकांना दाबण्याची कामं होतात, त्या लोकांना त्रास दिला जातो. त्यावेळेस काही विषय झाले होते, त्यावेळेस शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल,
बरं बरं अजित पवार की शरद पवार?
त्यावेळेस एकच होते.
बरं,
हा, आता आता
आता वेगळे झाले.
दोन.
आता एका बी ते तुम्ही ठरवा.
आता तुतारी.
तुतारी. तुम्ही शरद पवारांची भेटही घेतली.
तुतारी वाजवणार का?
हडपसरमध्ये तुतारी घेणार का? अरे मला खासदार व्हायचे राव, मला कोणत्या